आता मी दिल्लीच्या राजघाटमध्ये आहे. महात्मा गांधी यांची समाधी आहे. तुम्ही पाहू शकता इथे कशा प्रकारे एवढं मोठं गार्डन आहे आणि इथे ही समाधी आहे, पूर्ण मैदानात समाधी आहे. आता मी दिल्लीच्या राजघाटमध्ये आहे, महात्मा गांधीच्या समाधीजवळ. आता तुम्हाला मी समाधीजवळ नेतो आहे. पाहू शकता तुम्ही समाधी गांधीजींची.
Que sale desde boca de Gandhi antes de morir.
Ah, sí, dijo Rama.
Sí, sí.
Ah.
Decimos sale He Ram, una palabra desde boca de Gandhi, última palabra.
जवळ
Vale. Dijo Rama.
Está escrito He Ram. He Ram desde boca de Gandhi. El cuerpo
महात्मा गांधीच्या समाधीजवळ आहे राजघाटमध्ये. ही बघा, पाहू शकता तुम्ही समाधी, महात्मा गांधी यांची समाधी. महात्मा गांधीच्या समाधीचं दर्शन घेतलं आहे. आता पुन्हा प्रस्थान होतो आहे आम्ही नवी दिल्लीच्या दिल्लीमध्ये. अजून काही आमच्याबरोबर आहेत मार्गदर्शनच्या अंतर्गत. आम्ही आता जसं जसं आम्हाला त्या गाईड करून माहिती मिळेल तसं तसं आम्ही तिकडे चाललो आहे. धन्यवाद. तर राजीव गांधीच्या समाधीजवळ आहे आणि आमचे सर्व टीम मित्र फोटोशूट करतायत राजीव गांधीच्या समाधीजवळ. तुम्ही पाहू शकता. आम्ही स्मरण करतोय राजीव गांधीचं, आपल्या देशाचे माजी पंतप्रधान यांचं आम्ही इकडे आलेलो आहे दर्शनाला. आपण पाहू शकता गांधीचा जन्मदिवस आहे, त्या कारणाने इथे स्वच्छता साफसफाई चालली आहे, स्वच्छता अभियान चाललं आहे. पूर्णपणे हिरवळ आहे. राजीव गांधीच्या समाधीजवळ एकदम स्वच्छ झालेले पूर्ण हे मैदान आणि हिरवळ आहे. पाऊस पडल्याने आता पावसाचं वातावरण आहे, पावसाचं त्या कारणाने ते सर्व हिरवळ हिरवळ झालेलं आहे गवत, पाहू शकता तुम्ही. आता आम्ही इंदिरा गांधीच्या समाधीजवळ इंदिरा गांधीच्या समाधीजवळ चाललो आहे आणि इथे पण स्वच्छता अभियान चाललेलं आहे. पूर्णपणे घासावरनं स्वच्छता, कचरा उचलला जातो आहे. एवढ्या प्रकारे स्वच्छता मशीनने केल्या जाते इथे. आणि दिल्लीमध्ये एकदम स्वच्छता अभियानाला महत्त्व आहे. ते पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे ते स्वच्छता अभियान केले जात आहे. इंदिरा गांधीच्या समाधीजवळ आलेलो आहे आपण, पाहू शकता इंदिरा गांधीचं समाधीस्थळ. इंदिरा गांधीच्या समाधीस्थळाच्या परिसरात स्वच्छता चाललेली आहे, मशिनीद्वारे स्वच्छता अभियान चालले आहे.
हे इंदिरा गांधीचं समाधीस्थळ आहे, पाहू शकता तुम्ही. तिचं समाधीस्थळ आहे, आपण पाहू शकता. सुंदर असं कोरीव मूर्ती दगडाचं अं, एक स्टॅच्यू केलेलं आहे पूर्णपणे. पाहू शकता आपण कशा प्रकारे इंदिरा गांधीचं समाधीस्थळ उभारण्यात आलेलं आहे. इंदिरा गांधीच्या समाधीच्या परिसरात हिरवळ आहे बघा, हिरवळ जागा आहे एकदम पूर्णपणे. शक्ती स्थळ जवळ तुम्ही पाहू शकता, एकदम हिरवळ हिरवळ असं परिसर आहे आणि इथे शक्तीस्थळ उभारण्यात आलेलं आहे. माझ्या मागे पाहू शकता तुम्ही शक्तीस्थळ. मी वीरभूमीच्या पटांगणात आहे. आपण वीरभूमी पाहिली आता, मी आता शूट केलं फोटो. वीरभूमी, याला वीरभूमी म्हणतात.